वळूया पुढल्या बातमीकडे. पहलगाम हल्ल्याच्या जखमा अजूनही ताज्या असतानाच काल देशाची राजधानी पुन्हा एकदा स्फोटानं हादरली. काल संध्याकाळी दिल्लीच्या प्रचंड गजबजलेल्या आणि ऐतिहासिक वारसा असलेल्या लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये प्रचंड स्फोट झाला. या स्फोटामध्ये आतापर्यंत बारा जणांचा मृत्यू झालाय, सत्तावीस जणांवरती उपचार सुरू आहेत. स्फोट नेमका कुणी घडवला, स्फोटामध्ये परकीय शक्तींचा हात होता का, पाहूयात एक विशेष रिपोर्ट.
तारीख दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. स्थळ दिल्लीतील लाल किल्ल्याचा परिसर. वेळ संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटं. भारताच्या तमाम सुरक्षा यंत्रणांच्या मनामधून हा तपशील कधीही पुसला जाणार नाही. हा तपशील आहे दिल्ली स्फोटाचा. दोन हजार अकरा नंतर दिल्लीमध्ये एकही जीवघेणा दहशतवादी हल्ला झाला नव्हता. त्यामुळंच इतक्या वर्षांनंतर झालेल्या या स्फोटानं दिल्लीकरांसह अवघा देश हादरला. सोमवारी संध्याकाळी दिल्लीमधल्या लाल किल्ला परिसरामध्ये एक कार आली आणि याच कारमध्ये स्फोट झाला. या कारच्या तपासामध्ये जी माहिती समोर आली ती धक्कादायक होती. स्फोटामधली कार ही सकाळी लवकर हरियाणामधनं दिल्लीमध्ये दाखल झाली. दिवसभर ही कार दिल्लीमधल्या विविध ठिकाणी फिरत होती. दुपारी सव्वा तीन नंतर लाल किल्ला परिसराजवळच्या एका पार्किंग लॉटमध्ये ही कार पार्क केली गेली. तब्बल तीन तासांनंतर डॉक्टर उमर यानं ही कार पार्किंगमधनं बाहेर काढली. कार मुख्य रस्त्यावर आली आणि सिग्नल पार करून पुढे जात होती तेव्हाच या कारमध्ये स्फोट झाला. स्फोट इतका प्रचंड होता की आजूबाजूच्या गाड्यांच्या काचा फुटल्या. स्फोटामुळे लागलेल्या आगीमध्ये आसपासच्या गाड्याही पेटल्या. या कारचा चालक होता डॉक्टर उमर मोहम्मद. मूळचा काश्मीरचा असलेला डॉक्टर उमर हा हरियाणाच्या फरीदाबादमधल्या अल फला विद्यापीठामध्ये कार्यरत होता आणि तिथे त्याचा सहकारी होता मुजम्मिल शकील. मुजम्मिल शकील हा मूळचा काश्मीरचा. हरियाणातल्या फरीदाबादमध्ये तो डॉक्टर म्हणून कार्यरत होता. दिल्ली स्फोटाच्या फक्त काही तास अगोदर हरियाणातल्या फरीदाबादमध्ये जी कारवाई झाली त्यामध्ये स्फोटकं सापडली. त्यातच मुजम्मिल शकील हे नाव समोर आलं. दोन खोल्यांमधनं दोन हजार नऊशे किलो स्फोटकं जप्त करण्यात आली. ज्या खोल्यांमध्ये ही स्फोटकं ठेवण्यात आली होती त्या खोल्या मुजम्मिल शकीलनं भाड्यानं घेतल्या होत्या. मुजम्मिल शकीलकडे विद्यापीठामध्ये खोली असताना सुद्धा त्यानं दोन खोल्या भाड्यानं घेतल्या होत्या.
मुजम्मिल शकीलच्या ताब्यामध्ये तब्बल दोन हजार नऊशे किलो स्फोटकं होती, एकाच ठिकाणी साठवलेली होती. एखादा डॉक्टर सहजरित्या इतकी स्फोटकं आणूही शकत नाही आणि ती सहजरित्या साठवण्याची हिंमतही करू शकत नाही. त्यामुळे मुजम्मिलला कुणाची तरी मदत मिळत असणार याची यंत्रणांना खात्री होती. याच अँगलनं तपास केल्यानंतर जे नाव पुढे आलं ते होतं शाहीन शाहिद. शाहीन शाहिद ही मूळची उत्तर प्रदेशच्या लखनौची. शाहीन शाहिद आणि मुजम्मिल शकील हे हॉस्पिटलमधले सहकारी होते. दोघेही फरीदाबादमधल्या अल फलाह विद्यापीठामध्येच काम करतात. शाहीनच्या कारमध्ये असॉल्ट रायफल आणि शस्त्रास्त्र सापडली. शाहीनच्या कारचा मूळ मालक आहे मुजम्मिल शकील. पण शाहीन शाहिद ही दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदच्या भारतातील महिला शाखेची लीडर आहे. जैश ए मोहम्मदनं एक नवी दहशतवादी शाखा काढली आहे, जिचं नाव आहे जमात उल मोमिनात. जमात उल मोमिनात ही जैश ए मोहम्मदची पहिलीच महिला शाखा आहे आणि जमात उल मोमिनातची प्रमुख आहे सादिया अझहर. भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये सादिया अझहरचा पती मारला गेल्याची शंका आहे. सादिया अझहर ही पाकिस्तानच्या मसूद अझहरची बहीण आहे आणि मसूद अझहर हा मुंबईवरच्या दहशतवादी हल्ल्यातला प्रमुख आरोपी आहे. शाहीनमुळे दिल्लीमधील हल्ल्यात पाकिस्तानचा हात असल्याचं जवळपास स्पष्ट झाले. शाहीन आणि मुजम्मिल पर्यंत पोलीस पोहोचल्यामुळेच उमरनं बिथरून हा स्फोट घडवला असावा असा सुरक्षा यंत्रणांचा अंदाज आहे. पण यातलं सत्य तपासानंतरच समोर येऊ शकेल. पण इथे प्रश्न फक्त एका स्फोटाचाच नाहीये. तब्बल दोन हजार नऊशे किलो स्फोटकं जर एकाच ठिकाणी साठवून ठेवली गेली होती तर ही स्फोटकं देशामध्ये आली कशी? ही स्फोटकं एकाच ठिकाणी साठवून ठेवण्याची हिंमत झाली कशी? या स्फोटकांचा वापर नेमका कसा केला जाणार होता? देशामध्ये आलेला हा स्फोटकांचा एकमेव साठा होता का? हेही प्रश्न महत्वाचे आहेत. स्फोटाच्या मास्टरमाइंड पर्यंत पोहोचताना या प्रश्नांची उत्तरही मिळायलाच हवीत. Bureau report, Jai Maharashtra.